आप्पाचा वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आप्पाचा वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
तुम्ही आला तर अजून दुसरे येते या ना. आजचा दिवस उद्या नाही, पस्ताव होईन मग. कुणाला आणू अजून? सुनील दादा या ना. तुम्ही धाडस केलं तर ते करतेल्या. मला गरीबाला 100-50 रुपये मिळते ना तुमच्यामुळं. ठेवून मध्ये मध्ये हातात आहे माझ्या. त्यांनी खरंच मेहनत केली बरं का. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. चौघी पोरी पुढं. आजच्या दिवशी मेन म्हणलं तर जीजी आणि आप्पा नवरी नवरदेव बरं का आज. हाय का नाही? जोरदार टाळ्याच्या गजरात दोघांचं स्वागत झालं पाहिजे. अण्णापूरमध्ये पहिल्यांदा या परिसरामध्ये मी आली असेल तर अण्णांमुळे आणि आमचे आप्पा आणि आमचे दादा थोरात साहेबामुळे. थोरात साहेब थोरात मेंढापूरला आले होते जोरात. कोरडे साहेब कुठे गेले? कुठे कोरडे साहेब सुद्धा आले होते, हाय का नाही? पांडुरंगाचं दर्शन केलं, मला कार्यक्रम दिला आणि मग मी या ठिकाणी आले बरं का. धाडस पैसा असतात सर्वाकडे, पण खर्चाचाच धाडस नसतं, त्याला धाडस पाहिजे या ठिकाणी. म्हणून म्हणायचं आहे वडा ढोलकीवाले. क्या बात! बघा, गाणं म्हणायच्या आधी त्यांची पोराची का पोरीची इमलताई ढोले येहीन बाई यांची येहीन बाई आप्पांची जिजीची हिथंच उभा राहा. 500 रुपयाचं बक्षीस दिलंय नावाला, चला बा ताईच्या गावाला.
बघा, जावयाने सांगितलं पण लेकीने सांगितलं नाही. आईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही केलं का धाडस? तुम्ही बसा तशाच कवा. आता वन्स मोर घ्यायला लागले गाणं, कशामुळे घ्यायला लागले? मग वडा ढोलकीवाला. अन्नापुरात केला या जोरात, गावाचा प्रचार झालाय रे. अन्नापुरात केला या जोरात, गावाचा प्रचार झालाय रे. पोरं हो, आणि आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय. जिजीच्या नणंदबाई बर का, जिजीच्या नणंदबाई आहेत. 100 रुपये दिले नावाला. चला बाई आईच्या गावाला. आणि आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. 75 वाढदिवस झाला भारी, 75 वाढदिवस झाला भारी. साडू साडू.
खरंय बरं का, लक्ष्मी पायात. मला म्हणतात मी उभा राहिले की पैसे आले का नाही? पायात लक्ष्मी असंच उभा राहा दोघं, इठल रखमाईवाणी. साडू तुम्हाला कुठं धाडू? 500 रुपयाचं बक्षीस दिले, जोरदार टाळ्या साडूसाठी. जीजीचे भाऊ काय दाजीत काय तुमचे? कुठे बहीण जीजी म्हणतात, आपली बहीण कुठे? मी नाही म्हणत जीजी. लक्षाबाई कुठे? लक्षाबाई, लताबाई, लताबाई कुठे? कुठे कुठं लपल्या? कुठे त्या? तोंड बांधलेलं काय? मला काय ओळखू येईना. 75 वाहा वय किती आहे बघा, 75 वाहा वाढदिवस झाला भारी, अन्नापुरात लोकांची गर्दी झाली सारी. मनले फुलले आनंद, मनले फुलले झोक्यात झुलले, मनले फुलले झोक्यात झुलले, मनात आनंद मनात राहिलाय रे. मनले फुलले झोक्यात झुलले, आनंद मनात नालाय रे. क्या बात, क्या बात. आणि आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे, आपाच्या वाढदिवसाला. हो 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 हो. बापू कुठे ते दोघं? मला त्यांच्या मीठ मिरची वळून टाकू द्या ना. एवढं प्रेम असतं का आप्पा तुमच्यावर? खरंच प्रेम आहे. त्यांचं नाव आहे आदर्श सरपंच किरण शेठ झंझाड आणि श्यामभाऊ पवार. या दोघांच्या, ह्या वाघांच्या वतीनं इकडे बघा 5101 रुपयाचं बक्षीस तुम्ही दोघांनी नाचल्यामुळं मला गरीबाला जीजी नाचावं लागतंय थोडस. आपलं काय होतंय त्याला? नवरी नवरदेव, नात सून आणि नातू. कलेक्टर साहेब भावी येणारे कलेक्टर साहेब, त्यांना बी नाचायचंय आणि मी त्यांना काय सुट्टी देते काय तुमच्या मनात? पण अजून वेळ आहे त्याला. 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय शुभम लांडे आप्पांचे नातू, 200 रुपयाचं बक्षीस आहे. कुंडलिक येवले ड्रायव्हर 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, धन्यवाद. आणि आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे, आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
बघा, नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव, नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव, नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव, प्रेमळ मनाचा आहे आप्पांचा स्वभाव. नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव, नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव. जीजी बरोबर आहे ना? नामदेव मारुती झंझाड त्यांचं नाव, प्रेमळ मनाचा आहे आप्पांचा स्वभाव. कोमल गाते शुभेच्छा देते, कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. कोमल गाते शुभेच्छा देते. नग ना. नवरीचे पप्पा कोरडे सर कुठे कुठे ते? मला तुमच्यामुळं काय 100-50 मिळतील ना गरीबाला. या ना इकडं, काहीच करायचं नाही, फक्त उभा राहायचं. आमची जिजी कशी राहिली पावर उभा. या इकडं करा थोडस धाडस. लाकडात लाकूड आहे सागाच आणि कोमल पाटोळेचा कार्यक्रम घेण्यासाठी काळीच पाहिजे वाघाच. ती धाडस आमच्या आप्पाने दाखवले. जोरदार टाळ्या आप्पांसाठी आणि कोरडे साहेबांसाठी. हा ना, आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे, आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
आहा! विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओ विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओ विठ्ठला. पंढरीचा राणा माझा हरी ओ विठ्ठला. एकनाथ नामदेव सोपान मुक्ताबाई नानियाच्या विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओ विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओ विठ्ठला. पंढरीचा राणा माझा हरी ओ विठ्ठला. एकनाथ नामदेव सोपान मुक्ताबाई ज्ञानी याच्या विठ्ठला. आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला तुम्ही सर्वांनी जल्लोष केलाय रे.